नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढ महिन्यातील शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. आणि या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेव हे जगाचा कारभार हा भगवान शिवांच्या हाती म्हणजेच देवाधिदेव महादेवांच्या हाती सोपवून ते योग निद्रेमध्ये जातात आणि या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या पांडुरंगाच्या दर्शनाला अनेक वारकरी पायी जातात. सुमारे आज 800 वर्षापासूनची वारीची परंपरा अविरत चालू आहे. आपल्या लाडक्या पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलींची, तर देहूहून तुकाराम महाराजांची आणि त्र्यंबकेश्वरवरून निवृत्तीनाथांची, त्याचप्रमाणे पैठणवरून भगवान एकनाथांची, तर उत्तर भारतातून संत कबीर महाराजांची पालखी येत असते. या पालखी बरोबरच रिंगण बरोबरच नावाचा अतिशय महत्त्वाचा सोहळा देखील पार पाडला जातो. या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णुदेवांची पूजा करण्यासोबतच अनेक गोष्टीची विशेष काळजी घेतली जाते, कारण या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा दिवस अतिशय अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी अनेक कामं आपल्याला करण्यास सक्त मनाई आपल्या शास्त्रामध्ये सांगितली गेली आहे. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर 6 जुलैला आषाढी एकादशी आहे, तर या एकादशीच्या दिवशी चुकूनही ही 5 कामे तुम्ही करू नका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप तुम्हाला करावा लागेल किंवा संकट अडीअडचणींना सामोरं जावं लागेल. तर अशी कोणती 5 कामं आहेत तर ती आपल्याला आषाढी एकादशीला चुकून सुद्धा करायची नाही. याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, आषाढी एकादशीचं महत्त्व हे खूप मोठं आहे आणि या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात आणि हे व्रत करत असताना काही महत्त्वाचे नियम पाळले. हे खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु या महत्त्वाच्या नियमांचं पालन तुम्हाला आवर्जून करायचं आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू देवांची पूजा करताना किंवा पांडुरंगाची पूजा करताना चुकूनही काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. त्यासोबतच घरातील लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी तामसिक पदार्थांपासून दूर राहावं. आता तामसिक पदार्थ कोणते आहेत? त्यामध्ये कांदा, लसण, त्याचबरोबर मांसाहार, शिळे अन्न या पदार्थांपासून तुम्हाला आवर्जून दूर राहायचं आहे. कारण आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णू देवांच्या चरणी लीन होण्यासाठी असतो आणि म्हणूनच या दिवशी यासारखे पदार्थ आहेत तर ते त्यांचं सेवन केलं जात नाही. या दिवशी जर तामसिक पदार्थांचं सेवन जर केलं तर आपण जी काही पांडुरंगाची सेवा करत असतो, भगवान विष्णू देवांची सेवा करत असतो, तर त्यामध्ये आपलं मन जे आहे तर ते लागत नाही. आपलं मन हे विचलित होत असतं, चलविचल होत असतं. त्यामध्ये आपल्याला व्रताचे किंवा सेवेचे कुठलेच फळ प्राप्त होत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीमध्ये एक देव असतो आणि म्हणूनच या आषाढी एकादशीच्या दिवशी चुकून सुद्धा कुणाचा अपमान करू नका, कुणावरतीही ओरडून बोलू नका. यामुळे देखील आपल्याला व्रताचं शुभ फळ हे प्राप्त होत नाही. कारण आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की जो व्यक्ती या दिवशी क्रोध करतो त्या व्यक्तीवर भगवान विष्णू देवांची कृपा ही प्राप्त होत नाही आणि म्हणूनच त्या दिवशी या व्यक्तीने व्रत करून कितीही सेवा केली परंतु एखाद्या व्यक्तीवरती क्रोध जर केला तर त्या सेवेचं, त्या व्रताचं त्या व्यक्तीला कुठलंच शुभ फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी बेडवरती झोपू नका, गादीवरती झोपू नका असं सुद्धा म्हटलं जातं. हा अतिशय महत्त्वाचा नियम या आषाढी एकादशीच्या दिवशी पाळला जातो. त्यामुळे या दिवशी आपण खाली अंथरूण टाकून त्यावरती झोपावं. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदूळाचं सेवन करू नका. या दिवशी तुम्हाला व्रत असणार आहे, त्यामुळे तुम्ही हे तांदूळाचं सेवन करणार नाही. परंतु ज्यांना व्रत नाही त्यांनी देखील या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु तांदूळाचा भात जो आहे, खिचडी जी आहे तर ती अजिबात घरामध्ये करू नका आणि खाऊही नका. किंवा तांदूळापासून बनवलेले पदार्थ जसं की पापड असेल किंवा खीर असेल, इतर कुठलेही पदार्थ असेल तर त्याचं सेवन अजिबात करू नका. फक्त आषाढी एकादशीलाच नाही, प्रत्येक महिन्यातील प्रत्येक एकादशीला हा नियम जो आहे तर तो पाळला जातो आणि त्यामुळे आपल्याला आवर्जून ही एक महत्त्वाची गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांचे अनेक उपाय केले जातात, कारण आषाढी एकादशीला तुळशीच्या पानाचं खूप म्हणजे खूप महत्त्व आहे आणि पानांचे उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ जे आहे तर ते मिळत असतं असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं आणि म्हणूनच या दिवशी अनेक तुळशीच्या पानांचे उपाय हे प्रत्येक व्यक्ती आवर्जून करत असतो. परंतु तुळशीच्या पानांचे उपाय करताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट ही लक्षात घ्यायची आहे की या दिवशी चुकूनही तुळशीला तुम्हाला स्पर्श करायचा नाही, तुळशीची मंजिरी जी आहे तर ती तोडायची नाही, तुळशीपत्र तोडायची नाही. कारण या दिवशी माता लक्ष्मी म्हणजे माता तुळशी आपल्या हरीसाठी व्रत करत असते. त्या व्रतामध्ये कुठलेही अडथळे येऊ नये म्हणून तुम्हाला या दिवशी चुकूनही तुळशीची पानं मंजिरी तोडायची नाही. जर तुम्हाला या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय करायचे असेल, पाना संबंधित काही उपाय करायचे असेल तर मग तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे शनिवारला तोडून ठेवायचे आहे. दशमीला तुम्हाला ही पाने तोडून ठेवायची आहे आणि जर शक्य नाही झालं तर मग तुळशी खाली जवळ खाली गळून पडलेली पाने असतात बघा, तर ती तुम्हाला उचलून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती पूजेमध्ये तुम्ही वापरू शकता. पूजेमध्ये पानं ठेवली असेल तर ती सुद्धा तुम्ही धुवून परत वापरू शकता, काही अडचण नाही. कारण तुळस जी आहे तर ती कधीही शिळी होत नाही म्हणून तुम्ही पूजेमध्ये वापरू शकता. परंतु चुकूनही तुळशीची पानं या दिवशी तोडू नका. एक वेळ तुम्ही तुळशीच्या पानांचा उपाय नाही केला तरीही चालेल, परंतु तुळशीची पानं या दिवशी अजिबात तोडली जात नाही. त्याचबरोबर हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी चुकूनही कोणत्याच झाडाची पानं किंवा फांद्या ज्या आहेत तर त्या तोडू नका असं सुद्धा म्हटलं जातं. परंतु या दिवशी तुम्हाला त्या झाडासंबंधित काही उपाय करायचे असतील तर तुम्ही त्या झाडांची क्षमा याचना करून त्या झाडाची पानं किंवा फांदी जी आहे तर ती घेऊ शकता. परंतु तुळशीची पानं तोडू नका, इतर झाडांची पानं जी आहे तर ती तुम्ही तोडू शकता. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी कोणाविषयी वाईट साईड बोलू नका, इतर व्यक्तींबद्दल कुणाशीही म्हणजे आपण म्हणतो ना निंदा करणे किंवा चुगली करणं ते करूही नका आणि स्वतः देखील कोणी सांगत असेल तर ते देखील तुम्ही ऐकू नका. कोणतेही वाईट विचार हे मनामध्ये आणू नका. त्याचप्रमाणे कुणाशीही खोटं देखील बोलू नका. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीला पाणी अर्पण करू नका, कारण तुळशीच्या रूपामध्ये माता लक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर देवशयनी एकादशीला म्हणजेच आषाढी एकादशीला ब्रह्मचर्याचं पालन करावं. या दिवशी भगवंतांच्या भक्तीत तल्लीन होऊन मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा, सेवा करावी. ही काही महत्त्वाची कामं आहेत, तर ती तुम्हाला चुकूनही आषाढी एकादशीला करायची नाही. तर सांगितल्याप्रमाणे होईल तेवढे नियम जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न करा आणि इतर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा. व्हिडिओला एक लाईक आवर्जून करत जावा, कारण मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत असते, एक व्हिडिओ बनवण्याच्या मागे 3 ते 4 तासांची मेहनत असते. तुम्हाला जरी 10 मिनिटाचा व्हिडिओ येतो, परंतु त्यामागे कष्ट खूप असतात. तर तुम्ही व्हिडिओ बघता परंतु व्हिडिओला एक लाईक करत नाही. लाईक तुम्हाला अगदी फ्री असतं, सबस्क्राईब देखील फ्री असतं. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवत जावा आणि एक व्हिडिओला एक लाईक कृपा करून करत जा, कारण की लाईकने काय होतं तर व्हिडिओ एकमेकांपर्यंत पोहोचत असतात. म्हणून तुम्हाला नेहमी सांगत असते की व्हिडिओ लाईक करत जा. तर सांगितल्याप्रमाणे नियमांचं पालन करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.